नमस्कार मंडळी, kitchen Queen Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मटकीची आमटी कशी बनवायची ते पाहूया. माझ्या सासरी गॅस कट्ट्यावरती एक शेगडी ठेवलेली आहे आणि अशी खाली एक ठेवलेली आहे, कारण सगळे जर एकत्र राहत असतील तर ते उभं राहून एवढा सगळ्यांचा स्वयंपाक करायला जमत नाही किंवा उभं राहून त्रास होतो, म्हणून खाली बसून स्वयंपाक करायला थोडंसं अवघडल्यासारखं होतं. कारण सवय कशी असते आपल्याला गॅस कट्ट्यावरती कसं उभं राहून पटपट स्वयंपाक करायची सवय झाल्यानं असं बसून जर सवय सवय नसेल तर थोडंसं अवघडल्यासारखं होतं. परंतु आता कधी तर महिन्यातून दोन महिन्यातून आले तर चार दिवस तेवढं करते असा स्वयंपाक. गॅसवरती पातेल ठेवलं, त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. एक कांदा जो आहे तो बारीक कट करून घेतलेला. इथे तेलामध्ये आता छान असा परतून घेते. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा ब्राऊन झालेला आहे. आता आपल्याला कांदा लसूण मसाला घालायचा आहे. दोन मोठे चमचे कांदा लसूण मसाला घालणार आहे. तिखट अशी झणझणीत आमटी बनवायची होती, त्यामुळे दोन मोठे चमचे त्यामध्ये कांदा लसूण मसाला घातलेला आहे. हा कांदा लसूण मसाला एक वर्षभरासाठी बनवून ठेवला जातो आणि प्रत्येक भाजीमध्ये आमटीमध्ये हा कांदा लसूण मसाला वापरला जातो. मग हा मसाला जर असेल तर बाकीचे काही जास्तीचे मसाले वापरायची गरजच लागत नाही. छान असा कांदा लसूण मसाला परतून घ्यायचा आणि मटकी जी आहे सुरुवातीला मी ही भाजून घेतलेली, स्वच्छ धुवून छान अशी तव्यामध्ये भाजून घेतलेली. त्यामुळे ही मटकीची आमटी जर आपण बनवली तर चवीला छान लागते. मटकी भाजून घेतली त्याचा थोडासा उगरटपणा निघून गेला की बनवलेल्या भाजी छान अशी चवीला होते. आणि खरं सांगायचं म्हणजे मटकी ज्यावेळी आपण भाजून घेतो त्यावेळी थोड्या प्रमाणात ती भ मटकी जी आहे ती शिजते आणि त्यामुळे भाजीवर शिजण्यासाठी वेळही लागत नाही. ही मटकीची भाजी थोडा वेळ परतून घेते. छान अशी या मसाल्यामध्ये परतून घेतली की नंतर आपल्याला जेवढी रस्सा भाजी बनवायची आहे तेवढं त्यामध्ये पाणी घालायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घातली, छान असं परतून घेतलं आणि गरजेनुसार त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. रस्सा भाजी बनवायची होती त्यामुळे साधारणतः आपल्याला जेवढी गरज आहे तेवढं त्यामध्ये पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. उकळी आल्यानंतर मंद आचेवरती ही छान अशी मटकी शिजू द्यायची आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, छान अशी उकळी येऊ दिलेली आहे. उकळी आल्यानंतर त्यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. आता मसाले जर कोणते वापरले नसतील तर आमच्याकडे अशा रस्सा भाजी किंवा आमटी बनवत असताना भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट हे घरोघरी वापरतात. आणि भाज्या कसं सवय झालेली आहे, सुकी भाजी असो रस्सा भाजी असो तर थोडंसं शेंगदाणे भाजायचे आणि बारीक करून ठेवले तर आपल्याला गरजेनुसार ते वापरता येतात. स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घेतली, छान अशी उकळी आली आणि मंद आचेवरती भाजी छान अशी शिजू दिलेली आहे. ही मटकी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. सुरुवातीला भाजून घेतली त्यावेळी थोडीफार मऊ झालेली असते आणि साधारणतः दोन ते तीन मिनिटांमध्ये ही भाजी पटकन शिजते आणि भाकरी असो, चपाती असो किंवा भाताबरोबर खाण्यासाठी ही आमटी छान असे चवीला लागते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती जर नवीन असाल तर kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.